नमस्कार, मी नागनाथ बाबर आणि आपण पाहता निर्भीड समाचार.
डहाणूत एक मोठा राजकीय भूकंप झाला असून शिवसेनेचे मुख्य नेते आणि महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत डहाणूतील अनेक मान्यवरांनी शिवसेनेत जाहीर प्रवेश केला आहे. पहा एक रिपोर्ट.
आपण पाहत राहा निर्भीड समाचार.
मुंबईतील मुक्तागिरी बंगल्यावर झालेल्या या भव्य सोहळ्यात डहाणूचे दबंग व्यक्तिमत्व आणि माजी उपनगराध्यक्ष राजू माच्छी, शिक्षण महर्षी मिलिंद पाटील, राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी नगरसेवक सईद शेख, भाजपचे माजी शहराध्यक्ष मिलिंद माळवे, उबाठाच्या माजी नगरसेविका माधुरी धोडी, शिक्षक आघाडीचे जिल्हाध्यक्ष चंद्रकांत खुताडे, भाजपचे शहर उपाध्यक्ष वैभव मर्दे, उबाठाचे माजी उपशहर प्रमुख हसमुख धोडी, आसावी ग्रामपंचायतचे सरपंच विष्णू गोरडा, उपसरपंच पिंटू सावरा, तसेच सावटा ग्रामपंचायत सदस्य हितेश माच्छी आणि त्यांच्यासह मोठ्या संख्येने कार्यकर्त्यांनी शिवसेनेत प्रवेश केला आहे. या प्रवेशामुळे डहाणू नगर परिषदेच्या आगामी निवडणुकांसाठी शिवसेनेने कंबर कसल्याचे स्पष्ट दिसून येत आहे. शिवसेनेचा नगराध्यक्ष आणि नगरसेवक निवडून आणण्यासाठी पक्षाकडून हालचाली सुरू झाल्या आहेत. या प्रसंगी जिल्हा संपर्क प्रमुख रवींद्र फाटक, जिल्हा प्रमुख कुंदन संखे, उपनेते निलेश सांबरे आणि उपनेत्या ज्योती मेहर यांच्यासह अनेक पदाधिकारी उपस्थित होते. भविष्यातही डहाणू नगर परिषदेतील अनेक पदाधिकारी शिवसेनेत प्रवेश करणार असल्याचे यावेळी स्पष्ट केले आहे. डहाणूतील या मोठ्या राजकीय हालचालीमुळे स्थानिक राजकारणाला नवे वळण मिळाले आहे. पुढील काही दिवसात आणखी कोण कोण शिवसेनेत दाखल होतात याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. आपण पाहत रहा निर्भीड समाचार.